श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशी बनवायची. तर बघा, टाकाऊ कपड्यांपासून मी सुंदर अशी बसकर आज बनवलेली आहे आणि ती बसकर कशा पद्धतीने बनवलेली आहे, त्या बस्करचा गोट वगैरे जो आपण बाजूला मारतो तो ॲक्युरेट गोट कशा पद्धतीने मारायचा आहे, हे सगळ्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपल्या प्रत्येकीच्याच कपाटामध्ये असे काही कपडे असतात की ती कपडे आपण बऱ्याचदा घालतही नाही तरी देखील वर्षानुवर्षे आपण ती जपून ठेवतो आणि त्या कपड्यांमुळे आपल्या कपाटातील जो स्पेस आहे तो विनाकारण व्यापला जातो आणि त्याच्यामुळे आपण नवीन घेतलेली जी कपडे असतात ती ठेवण्यासाठी आपल्याला कपाटामध्ये जागा अवेलेबल होत नाही. त्यामध्ये लहान मुलांची कपडे असतात, अशी कपडे की जी मुलं मोठी झाल्यानंतर त्यांना छोटी होतात आणि तरी देखील त्यांची आठवण म्हणून आपण ती कपडे बऱ्याचदा तशीच साठवून ठेवतो. त्याच्यानंतर आपली देखील काही अशी कपडे असतात की ते आपल्याला आवडत असतात, त्याच्यामुळे ती आपल्याला टाकून देऊ वाटत नाही किंवा कुणाला देऊही वाटत नाही. तर अशा कपड्यांपासून आपण अशा पद्धतीने सुंदर असे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवू शकतो. तर या ठिकाणी जेवढी कपडे होते त्यातील काही चांगली चांगली कपडे होते ती मी बाजूला काढून ठेवली आणि त्याच्यानंतर जी कपडे मुलांना छोटी झालेली आणि वापरून वापरून खराब झालेली अशी जी कपडे होती त्या कपड्यांची या ठिकाणी मी कटिंग करायला घेतलेली आहे. तर बघा, प्रत्येकाच्याच घरामध्ये असे काही कपडे असतात की ती वापरून वापरून खराब झालेले असतात, ती आपण कुणाला देऊही शकत नाही, पण मुलांची कपडे असतात त्याच्यामुळे आपल्याला ती टाकूनही देऊ वाटत नाही आणि असं म्हणतात की लहान मुलांची कपडे कुठे टाकूनही देऊ नयेत. मग अशा कपड्यांचं करायचं काय, तर त्या कपड्यांपासून अशा पद्धतीने आपण सुंदर वेगवेगळ्या वस्तू बनवू शकतो, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला ती कपडे कटिंग करून घ्यायचे आहे. ती कपडे कट करताना आपल्याला त्यांचे स्लीव्ज वगैरे जे असतात ते कट करून बाहेर बाजूला काढायचे आहेत. त्याच्यानंतर जाड जाड जे काट असतात कपड्याला ते काट वगैरे कट करायचे आहेत. त्याच्यानंतर लहान मुलांच्या पॅन्ट्स वगैरे ज्या असतात त्याचे इलास्टिक वगैरे जे असतात ते आपल्याला काढून टाकायचे आहे. त्याच्यानंतर पायाच्या बॉटमला जे बेल्ट वगैरे असतात किंवा इलास्टिक वगैरे असतात ते सुद्धा आपल्याला कट करायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये बघा अशा पद्धतीचे पडदे वगैरे असतात जुने, त्या पडद्यांचा देखील आपण अशा पद्धतीने वापर करू शकतो बसकर वगैरे बनवण्यासाठी किंवा गोधडी वगैरे बनवण्यासाठी. तर बघा, माझ्या घरामध्ये हे पडदे वगैरे होते तर त्या पडद्यांचा देखील मी वापर या ठिकाणी बस्करसाठी करणार आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये भरपूर अशी बेडशीटं असतात की त्याला कुठेतरी होल पडलेला असतं किंवा खराब झालेला असतात. तशी बेडशीट विनाकारण बेडमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवून स्पेस व्यापण्यापेक्षा आपण अशा पद्धतीने त्याच्यापासून सुंदर अशा वेगवेगळ्या वस्तू बनवू शकतो किंवा वेगवेगळ्या डोरमॅट बनवू शकतो, वेगवेगळे बसकर बनवू शकतो, गोधड्या बनवू शकतो. तर बघा, त्या बेडशीटाचे देखील बाजूला जे डबल फोल्ड केलेले काट असतात किंवा टिपा मारलेले असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर हे सगळं का काढायचं आहे, कारण की आपण जी बसकर बनवणार आहोत ती मशीनवरती बनवणार आहोत आणि जर जाड पार्ट जर आपण कपड्याचे तसेच ठेवले तर मशीनच्या सुया पण तुटतात आणि मशीन जर हाफ शटल असेल तर त्याच्यावरती टीप बसत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला कपड्यांचे जे जाड काठ असतात, कॉलर असतात, इलास्टिक असतात, त्याच्यानंतर बॉटमला जे इलास्टिक असतात, पॉकेट्स वगैरे जे असतात मुलांच्या कपड्यांना, चैन असतात, बटन असतात किंवा एखाद्या कपड्यांना टिकल्या वगैरे असतात, ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी बेडशीट जे आहे पंचवीस इंच बाय पंचवीस इंचचं मी कट करून घेतलेलं आहे. तुम्ही अंदाजे देखील कट करू शकता किंवा याच्यापेक्षा छोटं देखील कट करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याची लांबी रुंदी कमी जास्त करू शकता. तर बघा सुरुवातीला आपल्याला बेडशीटवरती अशा पद्धतीने पाणी शिंपडून घ्यायचं आहे. पाणी शिंपडल्यामुळे होतं काय, आपण जो फरशीवरती कपडा अंथरलेला आहे तो अजिबात सरकत नाही आणि त्याच्यामुळे आपण जी वस्तू बनवतो ती वस्तू बनवताना ती गोळा होत नाही. भले ती बसकर असो, गोधडी असो, डोअरमॅट असो, ते अजिबात गोळा होत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीला आपल्याला पाणी शिंपडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा हे जे पडद्याचे तुकडे होते आपण जाड जाड काट कट करून घेतलेले ते मी या ठिकाणी अंथरलेले आहे. म्हणजे बेडशीटवरती आपण पुन्हा एकदा मोठ्या कपड्यांचा लेअर टाकलेला आहे. त्याच्यानंतर वरती आपण छोटे छोटे जे कपडे लहान मुलांचे कट केलेले त्या कपड्यांचे तुकडे ठेवून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण छोट्या छोट्या तुकड्यांचा देखील रियूज करू शकतो. तर बऱ्याचदा काय होतं, गोधड्या वगैरे आपण स्टिच करतो किंवा बसकर वगैरे आपण स्टिच करतो त्यावेळेस फक्त मोठ्याच कपड्यांचा वापर करतो, कारण की मोठे कपडे अंथरल्यानंतर गोळा होत नाही म्हणून. पण छोटे छोटे तुकडे जरी आपण अशा पद्धतीने अंथरले तरी ते देखील गोळा होत नाही. फक्त ज्यावेळेस ते आपण बनवत असतो त्यावेळेस थोडीशी काळजी घ्यावी लागते. तर बघा मधल्या लेअरमध्ये मी पूर्णपणे लहान मुलांची जी कपडे होती जी की छोटी झालेली त्यांना आणि थोडीशी खराब झालेली, तर त्या कपड्यांचे तुकडे व्यवस्थित अशा अंथरून घेतलेले आहेत. अंथरताना आपण थोडेफार एकावर एक टाकलेले आहेत जेणेकरून ते गोळा होत नाही यासाठी. त्याच्यानंतर वरच्या साईडला परत एकदा आपण जे पडद्याचे तुकडे होते त्या पडद्याच्या तुकड्यांचा लेअर देऊन घेतलेला आहे आणि ते थोडेसेच होते, एका बाजूने आपल्याला कपडा कमी पडत होता पडद्याचा, त्याच्यामुळे मी सेम बेडशीटचा तुकडा जो होता तो मध्ये थोडासा फाटलेला होता तो कपडा मी या ठिकाणी आतमध्ये टाकून घेतलेला आहे, कारण त्या कपड्याचा आपण वरतून वापर करू शकत नाही. त्याच्यामुळे फाटलेले वगैरे जे कपड्याचे तुकडे असतात ते आपण अशा पद्धतीने आतल्या साईडला वापरू शकतो. त्याच्यानंतर वरच्या साईडने मी या ठिकाणी शर्ट पीसचा कपडा टाकलेला आहे. तर ज्यावेळेस आपण खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने कपड्याचा वापर करतो त्यावेळेस तो कपडा मजबूत असायला हवा. तर आपण बेडशीटचा कपडा वापरू शकतो खालच्या साईडला, वरच्या साईडला, नाहीतर पॅन्ट पीसचा, शर्ट पीसचा कपडा वापरू शकतो. त्याच्यानंतर पडदे वगैरे असतात तो पडद्यांचा कपडा वापरू शकतो. ते कपडे कसे मजबूत असतात आणि ते कपडे वरतून वापरल्यामुळे आपली टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस ती मजबूत आणि जास्त दिवस टिकणारी बनवून तयार होते. त्यासाठी तर बघा, हा जो शर्ट पीस होता तो पूर्ण पण नव्हता, म्हणजे कपडा खूप कमी होता आणि त्याच्यामुळे त्याच्यापासून आपण कुठलीही नवीन वस्तू शिवू शकत नव्हतो. त्याच्यामुळे मग मी तो कपडा या ठिकाणी बसकरसाठी वापरलेला आहे. तर असे कपडे भरपूर आपल्या घरामध्ये पडलेले असतात, त्याचा आपण काहीच वापर करत नाही, तर त्या कपड्यांचा अशा पद्धतीने आपण रियूज करू शकतो. तर बघा, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गोधडीचा दोरा घ्यायचा आहे, सुई घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर सुई दोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने लांब लांब अंतरावरती टाके घालून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने टाके का घालायचे आहेत, त्याचं कारण म्हणजे आपण जी ही बसकर स्टिच करणार आहोत ती मशीनवरती स्टिच करणार आहोत आणि मशीनवरती स्टिच करायची म्हटल्यानंतर आपण असं अंथरल्यानंतर डायरेक्टली उचलून मशीनवरती स्टिच करू शकत नाही. असं जर केलं तर सगळे कपडे जे आहेत ते गोळा होतील. त्याच्यामुळे सुरुवातीला आपल्याला आपण जशी गोधडी पूर्वी शिवायचो पारंपरिक त्या पद्धतीनेच आपल्याला टाके घालायचे आहेत. फक्त ते टाके अगदी छोटे छोटे घालायचो, तर हे टाके आपल्याला छोटे छोटे न घालता थोडेसे मोठे मोठे घालायचे आहेत आणि दोन टाक्यांमधलं जे आडवं अंतर आहे ते एक एक वीत किंवा त्याच्यापेक्षा जास्त जरी ठेवलं तरी चालेल. ते अंतर आपण आतमध्ये किती छोटे कपडे वापरलेले आहेत त्याच्यावरती ठरवायचं आहे, टाके किती जवळ घ्यायचे किंवा टाके किती लांब घ्यायचे. तर त्या पद्धतीने मी या ठिकाणी गोधडीच्या दोऱ्याने पूर्ण टाके घालून घेतलेले आहे. त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने दाखवलं आहे अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला ही जी बसकर आहे ती रोल करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने रोल केल्यानंतर होतं काय की आपल्याला ज्यावेळेस मशीनवरती ही बसकर स्टिच करायची असते त्यावेळेस ती पकडायला इझी जाते आणि दुसरा फायदा म्हणजे आतमध्ये जे कपडे आपण भरलेले आहेत ते गोळा होत नाहीत. त्याच्यानंतर टिपा मारताना बघा, तुम्ही कुठल्याही साईडने टिपा मारू शकता, उभ्या किंवा आडव्या. तर टिपा मारताना चार चार पेअरचा अंतर सोडून टिपा मारायच्या आहे किंवा दोन दोन इंचाचा अंतर सोडून टिपा मारायच्या आहेत. तर ज्या मैत्रिणींनी आपला गोधडीचा व्हिडिओ पाहिलेला आहे त्या मैत्रिणींच्या लगेच ही प्रोसेस लक्षात आली असेल, पण ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच आपला हा व्हिडिओ बघत असतील आणि त्यांनी यापूर्वी कधीही अशा पद्धतीच्या बसकर वगैरे स्टिच केलेल्या नसतील तर त्यांच्यासाठी ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स मी पुन्हा एकदा सांगत आहे. तर बघा, या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला उभ्या सुरुवातीला टिपा मारून घ्यायच्या आहेत. काही टिपा आपल्याला या बाजूने मारायच्या आहेत, त्याच्यानंतर अर्ध्या टिपा मारून झाल्यानंतर आपल्याला परत पलटी करून दुसऱ्या बाजूने टिपा मारायच्या आहेत. त्याच पद्धतीने सुरुवातीला मी खालच्या साईडने टिपा मारून घेतलेला आणि त्याच्यानंतर आता पलटी करून ह्या साईडला टिपा मारून घेत आहे. असं केल्याने आपली बसकर जी असते ती अजिबात गोळा होत नाही.
तर बघा, मी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण बसकर कशा पद्धतीने स्टिच करायची ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे तर बघा, ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल माहिती आहे त्या मैत्रिणींच्या बघितल्यानंतर लगेच लक्षात येऊ शकतं हे कशा पद्धतीने केलेलं आहे किंवा करायचं आहे. पण ज्या मैत्रिणींना अजिबात स्टिचिंगबद्दल माहिती नाही आहे आणि ज्या मैत्रिणींनी अशा पद्धतीच्या बसकर म्हणा किंवा गोधड्या म्हणा कधी स्टिच केलेल्या नाही आहे त्या मैत्रिणींसाठी ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या खूप यूजफुल ठरतील. यासाठी मी संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे व्हिडिओमध्ये. बाकी ज्या मैत्रिणींना बेसिक गोष्टी माहिती आहेत त्या मैत्रिणींनी थोडंसं इग्नोर करा. तर बघा, आता आपल्या दोन्ही साईडने टिपा मारून झालेल्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला खालच्या साईडला अशा पद्धतीने बसकर अंथरून घ्यायचे आहे आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करायचा आहे. हा एक्स्ट्राचा भाग आपल्याला घ्यावा लागतो थोडासा, त्याचं कारण की आपण ज्यावेळेस क्विल्टिंग करतो म्हणजे दोन दोन इंचावरती ज्यावेळेस आपण टिप्पा मारतो त्यावेळेस मग बसकर थोडंसं बारीक होतं. यासाठी आपल्याला सुरुवातीलाच थोडीशी कपडे जास्त घ्यायचे आहेत, म्हणजे एक एक वीत तरी अंतर थोडंसं बाहेरच्या साईडला जास्त घ्यायचं आहे, जेणेकरून क्विल्टिंग केल्यानंतर आपलं जे तयार करून आपल्याला माप पाहिजे अगदी त्या मापामध्ये आपली बसकर बनवून होते. तर बघा, हे आपण आपल्यासाठी स्वतःसाठी बनवत असतो, पण ज्यावेळेस ज्या मैत्रिणी बिझनेसच्या उद्देशाने अशा काही वस्तू बनवतात त्यावेळेस त्यांनी दिलेल्या मापानुसार बनवायला लागतात आणि दिलेल्या मेजरमेंटपेक्षा कमी मेजरमेंटची वस्तू तुमची बनवून व्हायला नको, यासाठी मी ह्या छोट्या छोट्या टिप्स सांगत असते. तर बघा, आता आपल्याला पायपिंग करायचे आहे. पायपिंग करण्यासाठी आपल्याला बसकरची जी सरळ बाजू आपल्याला वरती पाहिजे ती बाजू खालच्या साईडने ठेवायची आणि जी वरची बाजू आपल्याला खालच्या बाजूने ठेवायची आहे ती बाजू वरती ठेवायची, म्हणजे उलट्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. ही जी पट्टी आहे तीन इंच रुंदीला आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये पण आधी दाखवलं. त्याच्यानंतर ती पट्टी आपल्याला अर्धा इंच अंतर सोडून किंवा एक पेर अंतर सोडून जोडून घ्यायची आहे उलट्या बाजूने आणि त्याच्यानंतर बसकर उलटं करून वरच्या बाजूने अशा पद्धतीने डबल फोल्ड करायचा आहे. अगदी मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनेच आपल्याला ही पायपिंग करायची आहे. अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस पायपिंग करून होतो त्यावेळेस आपली पायपिंग खूप सुंदर बनवून होते, तयार करून होते आणि त्याच्यामुळे आपण बनवलेलं जे बसकर असतं ह्या पायपिंगमुळे अजूनच सुंदर आणि उठून दिसतं. ज्या पद्धतीने आपण एखादं ड्रॉइंग काढल्यानंतर त्या ड्रॉइंगला बॉर्डर करतो त्याच पद्धतीने आपण ही जी बसकर बनवलेली आहे त्या बसकरला आपल्याला सुंदर अशी बॉर्डर करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली ही जी बसकर आहे ते अजून सुंदर उठून दिसते, एकदम युनिक आणि आकर्षक अशी दिसते. तर बघा, आपण रेडीमेड तर भरपूर अशा वस्तू वापरत असतो, रेडीमेड बसकर झालं किंवा रेडीमेड अजून बाहेरून आणलेल्या वस्तू झालं, पण ज्यावेळेस आपण स्वतःच्या हाताने अशा काही वस्तू बनवतो आणि आपल्या मनाप्रमाणे बनवतो त्यावेळेस होणारा आनंद हा खरंच खूप वेगळा असतो. तर बघा, दुसऱ्या बाजूने देखील मी अशा पद्धतीने पायपिंग करून घेत आहे. सेम त्याच पद्धतीने उलट्या बाजूने मी एक पेर अंतर सोडून पट्टी जोडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर परत बसकर पलटी करून अशा पद्धतीने डबल फोल्ड करून टिप मारून घेत आहे. तर अशा पद्धतीने पायपिंग केली तर खूप सुंदर पायपिंग होते आपली. तर बघू शकता आपली पायपिंग कशा पद्धतीने झालेली आहे. तर सेम त्याच पद्धतीने आता आपल्याला राहिलेली जी एक बाजू आहे तिथे देखील पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण बाहेरून विकत एखादी गोष्ट आणतो त्यावेळेस आपल्याला जितका आनंद होत नाही तितका आनंद आपण अशा पद्धतीने स्वतःच्या हाताने बनवलेल्या वस्तू बनवल्यानंतर होतो. तर बघा मैत्रिणींनो, तुमच्या घरात पण असे भरपूर कपडे असतील की जे कपडे आपल्या लहान मुलांचे छोटे झालेले असतात आणि वापरून वापरून खराब झालेले असतात, किंवा असे काही कपडे असतात की ते आपण वर्षानुवर्ष कपाटामध्ये जपून ठेवत असतो, धड ते घालतही नसतो, टाकूनही देत नसतो. अशा कपड्यांपासून जर तुम्हाला आवड असेल स्टिचिंगची किंवा नवीन नवीन वस्तू बनवण्याचे जर छंद असतील तर तुम्ही अशा पद्धतीने सुंदर असे बसकर किंवा डोअर मॅट्स वगैरे बनवू शकता. तर इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये देखील मी अजून वेगवेगळ्या भरपूर वस्तू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण दोन तीन दिवसापूर्वी मी कपाट आवरलेला आणि कपाट आवरल्यानंतर भरपूर कपडे असे आडगळ म्हणून पडलेले होते, ते मला मिळाले. तर मग त्या कपड्यांपासून म्हटलं चला अशा काही वस्तू बनवूया जेणेकरून घरातली आडगळ पण थोडीशी कमी होईल आणि त्या कपड्यांपासून अशा सुंदर सुंदर नवीन वस्तू पण बनवून तयार होतील. तर त्यासाठी मी हे बसकर बनवलेलं आहे. आणि आता थंडी पण आहे आणि थंडीमध्ये अशा पद्धतीचे बसकर आपल्याला भरपूर उपयोगी पडतात. आणि आपल्या घरात जर लहान मुलं असतील तर लहान मुलांना बाजारातून एखादी वस्तू आणून दिल्यानंतर जितका आनंद होत नाही तितका आनंद आपल्या आईने आपल्या स्वतःसाठी काहीतरी वस्तू बनवली आहे आणि ती वस्तू वापरल्यानंतर होतो. तर तो आनंद आपण अजिबात पैशात विकत घेऊ शकत नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो, त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी मेहनत करायला लागते, पण त्या मेहनतीनंतर जी वस्तू बनवून तयार होते आणि ती वस्तू बघितल्यानंतर किंवा त्या वस्तू मुलांनी वापरल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद येतो तो खरंच खूप वेगळा असतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण या बस्करबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इथून पाठीमागे पण मी चॅनलवरती भरपूर नवीन नवीन वस्तू तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. जे कोणी नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी पाठीमागचे व्हिडिओ जर बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला देखील वेगवेगळ्या वस्तू बनवायची आवड असेल तर तुम्हाला भरपूर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती भेटतील. तर बघा, बसकर बनवण्याच्या अजूनही वेगवेगळ्या भरपूर पद्धती आहेत आणि तुम्हाला जर ही बसकर बनवायला अवघड वाटत असेल किंवा काही मैत्रिणींना अशा पद्धतीच्या बसकर बनवायला जमत नसतील तर त्यांच्यासाठी मी इथून पुढे चॅनलवरती अजून याच्यापेक्षा सोप्या पद्धतीच्या बसकर देखील दाखवणार आहे. आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.